नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. माझा बिझनेस चालत नाही, मी जिथे जॉब करत आहे तिथे मला Success नाही आहे, अशा भरपूर काही कमेंट्स येतात. आणि जेव्हाही आपण काही करायला जात आहे आणि आपल्याला असं वाटतं की आता या महिन्यामध्ये तरी काही असो पण दोन ते तीन हजाराची तरी सेविंग झालीच पाहिजे, पण तसं होत नाही, भरपूर नुकसान होणे. मग याला काय म्हणतात, आपल्या घरामध्ये लक्ष्मी तर येत आहे पण लक्ष्मीसोबत अलक्ष्मीसुद्धा येत आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं, भरपूर मेहनत केल्यानंतर लक्ष्मी माता बाहेर निघाल्या आणि लक्ष्मी मातेसोबत त्यांची बहीण अलक्ष्मीसुद्धा निघाली. मी जिथे पण वास्तू करायला जाते, कोणाच्या घराचं जेव्हा मी वास्तू करायला जाते, मी भरपूर ठिकाणी बघते की त्यांच्या घरामध्ये स्मेल येणे, घाण स्मेल येणे, त्यांच्या घरामध्ये वादविवाद असणे, असं म्हणा की घरामधली जी लक्ष्मी आहे, ज्या त्या घरामध्ये स्त्री आहे त्या सुंदर न दिसणे, त्यांच्यामध्ये कमी वयामध्येच असं म्हणा की एज खूप जास्त दिसणे आणि पैसा तर बिलकुल भरपूर दूर राहिलं की पैसा टिकत नाही. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी नाही, अलक्ष्मीचा वास असतो. मग आपण आता काय करायला पाहिजे की आपल्या घरामध्ये आपल्याला नुकसान होणार नाही, लाभ होणार, पैसा टिकेल, मनासारखं सगळं काही आपल्या घरामध्ये होणार. तर मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसाठी एक उपाय घेऊन आली आहे. लगातार कोणत्याही गोष्टीमध्ये नुकसान होत आहे, Success नाही मिळत आहे, समोर नाही जात आहे ना, आपण मागे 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 येत आहे, मनासारखा जॉब असून तिथे पण आपल्याला Success नाही, तर आपल्याला एक काम करायचं आहे. आपल्याला सात शुक्रवार किंवा मंगळवार तुम्ही करू शकता. एकाक्षी नारळ मिळतं मार्केटला, विकत मिळतं, ते नारळ घ्यायचं, त्या नारळला लाल कलरची अशी रॉली मिळतं, है ना, हा धागा मिळतो मार्केटला, असा सात वेळ बांधायचा आहे आपल्याला तो. ओके, मनामध्ये जय लक्ष्मी माता या तुम दुर्गाय नमः जो पण मंत्र तुम्हाला देवीचा येतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. देवघरामध्ये बसायचं सकाळी आणि त्या एकाक्षी नारळला सात वेळा तो धागा बांधायचा. ते नारळ घेऊन तुम्ही कोणत्याही देवीच्या मंदिरात जाऊ शकता. जर दुर्गा मातेचं मंदिर असेल तर सगळ्यात चांगलं, तिथे जायचं आणि ते अर्पण करायचं. असं तुम्ही लगातार सात मंगळवार, पाच मंगळवार असं करू शकता. पण प्लस यासोबत तुमची नियतसुद्धा चांगली पाहिजे, तुम्ही मेहनतसुद्धा करा. नाहीतर मला माझं सगळं व्यवस्थित आहे पण मला भरपूर काही मोह आहे आणि लोभ आहे की मला आणखीन जास्त पाहिजे, तर असं नका करू. खूप जास्त संकटात आहे तेव्हाच हा उपाय करा. आणि जेव्हाही तुम्ही करता तर प्लस लक्षात घ्यायचं की आपण करत आहे तर आपली हे हिलिंग पॉवर पॉझिटिव्ह असली पाहिजे की हे होणारच आणि हे माझ्यावर काम करणारच. म्हणून मी नेहमी सांगत असते, कोणताही अध्यात्माचा उपाय मेहनत करायला पाहिजे, त्यासोबत कर्मकांड तुमचे चांगले पाहिजे आणि आपली नियत, आपली नियत चांगली नसेल तर ईश्वर कसं काय देणार ना, है ना. मग तशाच प्रकारे कोणताही उपाय करताना आपल्या मनामध्ये स्वतःमध्येच पॉझिटिव्हिटी आणायची.
हा उपाय करा आणि शेअर करा. आपले फ्रेंड्स असतात ना, कधी कधी आपल्यासोबत डिस्कशन करतात की असा प्रॉब्लेम आहे, असा आहे, तर त्यांना पण शेअर करा. आणि बघा, करताना फक्त विश्वास सगळ्यात मोठी गोष्ट आहे. धन्यवाद.